Hi, hello, welcome to my new vlog. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो ॲक्च्युली धुलिवंदन दिवशीचा आहे. तर पोस्ट करायला थोडं लेट झालं, टाईमच नव्हता एडिटिंगला आणि एडिट झालं नसल्यामुळे मी थोडं लेट पोस्ट करते तो. तर मी आज धुलिवंदनच्या दिवशी रात्रीचं जे जेवण बनवलं होतं, तर आजची रेसिपी जी आहे तर ती शेअर करणार आहे. तर थोडंसं लेट झालं होतं स्वयंपाकाला, तर मी आज एकदम शॉर्टकटमध्ये पण अगदी टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज नॉनव्हेजची रेसिपी बनवायची होती, तर चिकन आणलं होतं, साधारणतः अर्धा किलो इतकं चिकन आणलं होतं. आणि आता ते ग्रेव्ही वगैरे बनवण्यासाठी पण टाईम नव्हता, खूप वेळ झाला होता कारण जेवणाला, आणि भूक पण लागली होती. त्यामुळे मग म्हटलं आता शॉर्टमध्ये आणि अगदी टेस्टी अशी काय रेसिपी बनवावी, तर आज मग मी ठरवलं की आळणी राईसच बनवावा, आळणी भात. अगदी रेसिपी सिम्पल आहे, खूप जास्त वेळही लागत नाही आणि खूप जास्त मसाला वाटण वगैरे काही करावं लागत नाही. अगदी सिम्पल वेने आपण ही रेसिपी बनवू शकतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आणि लेट झालं असेल आपल्याला तर थोडंसं घरातल्यांची पण हेल्प असेल तर आपलं जे काम पण आहे तर ते पण लवकर होतं. तर मीराचे बाबा आहेत तर ते चिकन साफ करत आहेत, ते धुवून घेत आहेत. तर मी तोपर्यंत कांदा आहे तर तो चिरून घेणार आहे बारीक. तर आधी आपल्याला आळणी बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये राईस टाकून आपल्याला तो राईस शिजवून घ्यायचा आहे. तर शक्यतो जे आळणी पाणी आहे ना त्याच्यामध्ये राईस शिजवला जातो आणि जे पीस आहेत तर शक्यतो नाही टाकत त्याच्यामध्ये, तर मी कधी कधी टाकते. तर आज मी त्याचं पण सेपरेटली भाजी बनवणार आहे. आणि सुक्कं चिकन त्यालाही मी जास्त ग्रेव्ही वगैरे काही वापरणार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा चिरते मी, कांदा थोडं जास्त तिखट कांदा आहे. तर मीराची पण मध्ये लुडबुड चालली आहे, मस्त धुलिवंदन खेळून आली आहे ती, पूर्ण रंगून आली होती. आणि तर तिच्या पायाला वगैरे थोडासा रंग आहे तो गेलेला नाही, तर ते आल्यावरती दाखवत होती मला. आणि तिला तर असं काही खेळायचं वगैरे असेल, असं काही सेलिब्रेशन असेल तर खूप एक्सायटेड असते ती. आणि बघू शकता तुम्ही कांदा तर चिरून झाला आहे, एक पातेलं आहे ते गरम करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये तेल तर आपण शक्यतो नॉनव्हेज रेसिपी असेल तर तेल थोडं जास्तच वापरतो, तर साधारणतः एक 3-4 चमचे इतकं तेल टाकलं होतं मी. आणि कांदा पण आहे अळणीसाठी तर तो ॲड केला आहे. तेल छान गरम झालं की आणि आपल्याला कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, तर त्याची पेस्ट केली होती बारीक, तर ती पण ॲड केली आहे. ऑप्शनल आहे खोबरं, आवडत असेल तर घाला, नाही तर तुम्ही फक्त आलं लसूणची पेस्ट ॲड केली तरी चालेल. पण आलं लसूण पेस्ट मध्ये कोथिंबीर जेव्हा आपण वाटतो ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. कोणत्याही भाजीसाठी पण वाटताना तुम्ही याच पद्धतीने वाटून घेऊ शकता, तर त्याची चव खूप छान येते. तर त्यानंतर मी चिकन ॲड केले आणि चिकन पण आपल्याला पूर्ण त्या आलं लसूण कांद्याचे ते जे सर्व पेस्ट वगैरे आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण छान मिक्स होईपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण पाणी गरम करून पण घेऊ शकतो. तर मी त्यावर एक खोलगट अशी प्लेट ठेवली आणि त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याला वाफ येऊ देणार आहे. तर आपण हे परतून घेतल्यानंतर त्याला वाफ येण्यासाठी ठेवल्यानंतर त्याला पण पाणी सुटतं थोडंसं. तर आणि त्या वाफेवर पाणी पण वरचं जे आहे तर ते गरम होतं, तर ते वाफवलं जातं आहे तोपर्यंत मी बाकीचं आवरून घेणार आहे, कारण लेट झाल्यामुळं परत भांडी वगैरे घासायचं म्हटलं तर खूप कंटाळा येऊन जातो. तर पहिल्यांदा तर मी जे काही स्वयंपाकाची वगैरे भांडी असतील तर ती घासून घेणार आहे, जेणेकरून स्वयंपाक वगैरे सगळं आवरल्यानंतर आपल्याला जे भांडी आहेत तर ती पण कमी होतील घासण्यासाठीची. कारण आता वेगळं काही तर बनवायचं नाही आहे किंवा भाकरी चपाती काही बनवायचं असेल तर आपल्याला ते तर प्रिपरेशन करावं लागते, पण आता वेगळं काही बनवायचं नाही, फक्त आळणी राईसच बनवायचं. त्यामुळे मी भात तर बनवण्यासाठी तांदूळ आहेत तर ते साफ करून घेतलेत आणि धुवून पण घेतलेत. तर ते चिकन जे आहे तर ते शिजतं आहे, तर तोपर्यंत मी भांडी आहेत तर ती पण घासून घेणार आहे, कारण ऑलरेडी बेसिन आहे तर ते फुल झालेलं आहे भांड्यांनी. तर मोठे मोठेच आहेत पातेले वगैरे किंवा चपातीचा डबा वगैरे, त्यामुळे ते फुल झालं आहे बेसिन. भांडी कमी आहेत पण बेसिन फुल दिसतं त्यामुळे. तर पहिली ती घासून घेणार आहे मी, जेणेकरून जेवण केल्यानंतर भांडी पण कमी होतील आणि आपला जो आत्ताचा वेळ आहे तर तो पण यूज होईल आणि कामही पटापट आवरेल. तर टिफिन वगैरे जे आहेत ते किंवा ते अशी जी भांडी आहेत तर तीच राहिलेली आहेत आणि स्वयंपाकासाठी लागणारे घेतलेले. तर ते साफ करून झालं की मी मध्ये मध्ये चिकन शिजलं की नाही तर ते पण चेक करते आणि साधारणतः एक 2 ते 2 वेळेला मी पाणी ते गरम करून घेतलं होतं प्लेटमध्ये पातेल्यावर आणि ते गरम झालं की परत ते त्याच्यामध्ये ॲड करून अशा पद्धतीने मी ते चिकन जे आहे तर ते शिजवून घेतलेलं आहे. आता भांडी झाल्यानंतर आता बघूयात चिकन जे आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडं थोडं करत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि जितकं आपल्याला भात शिजवण्यासाठी आवश्यक असणार आहे तितकं आपण ते पाणी ॲड करायचं आहे.
आणि हे मध्ये मध्ये करताना बाकीची पण आवरावर जे आहे घरात पडलेला पसारा वगैरे तर तो पण आवरला जातो. आणि बघू शकता तुम्ही आणि शिजवून झाले. तर मी आता राईस बनवायचं, तर त्यासाठी मी कढईमध्ये एक 2 चमचे तेल आणि 2 ते 3 चमचे इतकं तूप घेतलं आहे. तर तूप थोडं ह्याच्यासाठी जास्त लागतं, तुपामुळे त्याचा जो फ्लेवर आहे, त्याची चव आहे तर ती खूप छान येते. त्यासाठी तूप थोडं जास्त ॲड करावं लागतं. तर तूप आणि तेल दोन्ही एकत्र केले आणि मेल्ट झालं तूप की त्यानंतर खडे मसाले टाकायचे. तर त्याच्यामध्ये मी एक स्टारफूल घेतलं आहे, दालचिनी घेतली आहे, मिरं घेतलं आहे, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि त्याच्यानंतर लवंग आहे आणि नंतर मी तमालपत्र आहे तर ते पण घेतलं आहे. आणि हे थोडंसं परतून घेणार आहे. आपल्याला जास्त वेळ परतायची गरज नाही आहे ते मसाला, तर तेलामध्ये टाकल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तर तो पण छान येतो. तर अगदी शेवटी मी जिरं ॲड केलेलं आहे. तर ह्या खडा मसाल्यामुळे आपल्याला जो अळणी राईसची चव आहे ना तर ती खूप छान येते. त्यानंतर मी भात आहे तर ते तांदूळ आहे तर ते धुवून घेतलेत. तर मी हे इंद्रायणी आहे तांदूळ तर ते वापरलेले आहेत. तर याची टेस्ट तांदळाची आहे तर ती खूप छान असते भाताची. तर आणि आळणी राईस याच राईस तांदळामध्ये केल्यामुळे त्याची टेस्ट आहे तर ती अगदी छान झाली होती. आणि हा जो राईस आहे तर लहान मुलं पण खूप आवडीने खातात, कारण तूप वगैरे आहे भरपूर आणि तिखट नाही आहे बिलकुल, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे तर ती खूप छान येते. आणि तांदूळ परतून झाला की त्याच्यानंतर जे आळणी बनवलेलं होतं तर ते ॲड केलेलं आहे मी. आणि जे चिकनचे पीस आहेत तर ते मी सेपरेटली परतून घेणार आहे. आणि या सुक्कं चिकन बनवण्यासाठी पण मी काही जास्त मसाला वाटण वगैरे काही काढलं नव्हतं, मी फक्त कांदा चिरून घेतला होता आणि त्याच्यानंतर कांदा परतून घेतला की त्यानंतर त्यामध्ये बाकीचे मसाले आहेत तर ते टाकलेत. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेल गरम झालं की त्यामध्ये जे थोडीशी पेस्ट राहिली होती आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीराची तर ती टाकली आहे. ती थोडीशी परतली की त्याच्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे तर तो ॲड केलेला आहे मी. तर एक छोट्या साईजचाच कांदा घेतला होता, कारण आपण जे आळणी बनवलं होतं त्याला पण कांदा भरपूर वापरला होता. तर तो कांदा जो आहे तर तो अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान परतून झाला की त्याच्यानंतर त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला जो आपला घरगुती बनवलेला आहे तर तो टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो चिकन मसाला आहे तर तो पण ॲड केला आहे आणि ते सर्व चांगलं परतून घेतलं आहे. आणि अगदी सर्वात शेवटी जे चिकन आहे शिजवून घेतलेलं आळणीमधलं तर ते ॲड करायचं आहे.
अतिशय टेस्टी असं लागतं हे चिकन. तर तुम्ही ही पण रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खूप छान टेस्टी असा अळणी राईस आणि सुक्कं चिकन झाले. तर संध्याकाळच्या वेळेला काही जास्त आज शूटिंग वगैरे काही घेता नाही आलं, त्याच्यामुळे मी फक्त रेसिपीज जे शूट केलेत तर त्याच दोन्ही रेसिपी शेअर केल्यात. तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागतात. आणि आळणी राईस तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे, खूप छान लागते. तर मीराला तर फार आवडतं आळणी राईस, कारण का ॲक्च्युलीमध्ये ती स्पायसी फूड जास्त आहे तर ते खात नाही. भाजी थोडी जरी तिखट झाली तर तिला ते नाही जमत, त्यामुळं आळणी राईस असल्यामुळं तर तिला खूप आवडीने जेवण केलं तिने, पोटभर जेवण केलं. आणि तर बघू शकता तुम्ही आळणी राईस आहे तर तो बनवून झालेला आहे. तर अजून थोडासा पातळ हवा होता, माझ्याकडून थोडंसं पाणी आटलं गेलं, तर अजून थोडा पातळ असेल तर अगदी छान लागतो, अगदी जो आपण खिचडी राईस बनवतो तर त्या पद्धतीने. आणि जे सुक्कं चिकन आहे तर ते, आणि मध्येच मीराने जे काहीतरी कलर केलं होतं तर ते दाखवायला आली होती ती. आणि तयार आहे आपली रेसिपी. आणि आमचं जेवण वगैरे भांडी वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही आज थोडं बाहेर गेलो होतो सोडा पिण्यासाठी. तर इथं खूप छान सोडा मिळतो. तर ते मीरा तर काय एक्सायटेड असते आईस्क्रीम सोडा वगैरे असं काय असेल तर, तिचं ते खूप आवडीच्या गोष्टी आहेत. तर आम्ही तिथे सोडा शॉपमध्ये गेलो होतो, तर तिथे बऱ्याच प्रकारच्या फ्लेवर्सचे, फ्रूट्सचे काही फ्लेवर्स असतील तर त्याचे सोडे भेटतात. तर आम्ही मँगो फ्लेवर आणि ब्लूबेरी फ्लेवरचं घेतलं होतं सोडा आणि अतिशय छान आणि टेस्टी लागला. तर हा होता आजचा व्लॉग, नाईट व्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर नेक्स्ट व्लॉग जे आहेत तर ते आम्ही आता यात्रेला जाणार आहोत, तर तेच व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thanks to watching my video. Thank you so much. Bye bye.